नमस्कार मंडळी, मी दिशा, तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आज मी बनवणार आहे कैरीचं लोणचं. तर त्यासाठी मी इथे आहेत ना बाजारातून कैरी विकत आणलेत आणि हा छान अशा कट करून आणले, ज्यांच्याकडून आपण कैरी घेतली त्यांच्याकडून हे कट करून आणले. घरी आणल्यानंतर आहे ना त्याच्यातल्या ज्या ह्या बिया आहेत ना त्या सगळ्या आपण काढून घेतलेल्या आहेत आणि हे मी एकदा पाण्याखाली धुवून घेतले आणि थोडा वेळ सुकत ठेवलं, म्हणजे कोरड्या होऊन दिल्या. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्याला आहे ना हळद आणि मीठ लावून ठेवायचं आहे आणि छानपैकी आपल्याला आता मी संध्याकाळच्या वेळेस करते की नाही, तर आता ही मी पूर्ण रात्रभर हळद आणि मीठ लावून ठेवणार आहे आणि मग नेक्स्ट डेला आपण ह्याचं लोणचं करणार आहे. तर सगळ्यात आधी आहे ना इकडे मी ह्याला आहे ना हे 1 चमचा मीठ लावून घेते, कारण आपण जेव्हा लोणच्याचे प्रोसेस करणार आहे त्याच्यामध्ये सुद्धा आपण मीठ टाकणार आहे आणि थोडीशी हळद टाकून घेते. तर आता याला छानपैकी आपण आहे ना मिक्स करून घेऊया आणि सगळ्या बाजूनी फोडींना असं हळद आणि मीठ लागलं पाहिजे असं आपण करून घेऊया. तर इकडे आपल्या कैरीला हळद आणि मीठ हे बघा एकदम व्यवस्थित लावून झालेलं आहे आणि ह्या ज्या कैऱ्या आहेत ह्या मी 1 किलोमध्ये घेतलेल्या आहेत, म्हणजे आपण 1 किलोचं लोणचं बनवणार आहे. तर आता हे छानपैकी मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला हे एका भांड्यामध्ये काढून ठेवायचं आहे. आता हे जे आपण एका बाउलमध्ये ठेवलेलं आहे ना, आता हे एक रात्र पूर्ण आपल्याला झाकण बंद करून ठेवायचं आहे, म्हणजे ह्याला कसं खूप सारं पाणी सुटेल आणि हे पाणी गाळून नंतर मग आपल्याला पुढची प्रोसेस करायची. आता हे पूर्ण रात्र म्हणजे जेमतेम 7 ते 8 तास आपण ह्याला छानपैकी मुरत ठेवून देऊया. झाकण बंद करून आपल्याला ते मुरत ठेवायचं आहे, किंवा जर झाकण नसेल ठेवायचं तर सुती कपड्याने बांधून सुद्धा आपण ठेवू शकतो. तर आपण जे आपले कैऱ्या होत्या त्या रात्रभर ठेवल्या होत्या झाकण बंद करून जवळजवळ 8 ते 7, 7 ते 8 तास. तर हे बघा ह्याला कसं पाणी सुटलंय बघा, दिसत असेल तर आपल्याला काय करायचं, हे सगळं पाणी गाळून काढायचं आहे आणि एखादा दुपट्टा म्हणा किंवा कॉटनचा कपडा त्याच्यावरती आपल्याला 1 ते 2 तास फॅनच्या हवेखाली पसरून ठेवायचं आहे. जर ऊन असेल तर उन्हामध्ये सुद्धा ठेवलं तरी चालेल, पण उन्हात ठेवण्याची काही एवढी गरज नाहीये, कारण मोस्ट ऑफ आपण लोणचं हे पावसाळ्यामध्ये बनवतो, जेव्हा पहिला पाऊस पडतो तेव्हा हे लोणचं बनवलं जातं. त्यामुळे साधारण फॅनच्या हवेखाली 2 ते 3 तास ठेवलं तरी सुद्धा चालेल. आता मी आता जर पाणी सगळं काढून घेते आणि हा कोरडं होण्यासाठी ठेवते आणि मग आपण मसाला तयार करायला घेऊ, जेणेकरून आपलं जे तेल आहे ते सुद्धा गरम होईल.
तर ह्या अशा हळद आणि मीठ लावून सुद्धा खायला छान लागतील. तर इकडे आपल्याला कैऱ्या छान 3-4 तास छान सुकून झालेल्या आहेत आणि मसाल्यांसाठी मी ते काय केलेलं आहे, आपल्या 1 किलो प्रमाणे कैरी आहे त्याप्रमाणे आपल्याला 2-2 चमचेच आपल्याला बडीशेप, जिरे, धने आणि ही जी मोहरीची डाळ आहे ती आपल्याला 2 चमचे घ्यायची आणि मेथी दाणे फक्त आपल्याला 1 चमचा घ्यायचा, नाही मग कसं आपलं लोणचं कडवट होईल, कारण आपण मोहरीची डाळ सुद्धा वापरतोय. तर मोहरीची डाळ सुद्धा आपल्याला 2 चमचेच वापरायची आहे, जास्त वापरायची नाहीये. 10 ते 12 लवंग, 10 ते 12 काळी मिरी, त्याच प्रमाणामध्ये 2 चमचे आपल्याला लाल तिखट, 2 चमचे मीठ, 1 चमचा हळद आणि 2 चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर. मीठ थोडंसं बेताने घालायचं कारण आपण ऑलरेडी आपल्या कैरींना मीठ आणि हळद लावून ठेवलं होतं. तर इकडे मी आता आहे ना, तर इकडे आता मी आहे ना हे तेल घेतलेलं आहे आणि हे तेल आपल्याला 1.25 लिटर तेल वापरायचं आहे आणि तेल अगदी आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं, पण गरम करताना आपल्याला हाय फ्लेम नाही ठेवायचे आहे, मध्यम आचेवरती आपल्याला छान कडकडीत करायचं आहे. तर इकडे मी ऑलरेडी तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल थोडं साधारण आपलं गरम झालेलं आहे आणि गरम झाल्यानंतर ते पूर्ण आपल्याला गार करायचं आणि नंतरच आपल्याला सगळे मसाले त्याच्यात टाकायचे आहे. तर सगळ्यात आधी काय करायचं, तव्यावरती आपल्याला हे जे अख्खे गरम मसाले आहेत म्हणजे काळी मिरी, लवंग, बडीशेप, धनिया आणि जिरे हे एकत्र आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि जे मेथी दाणे ते फक्त आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचं आणि छानपैकी त्याची पेस्ट करून घ्यायची. तर आता मी काय करते, हे तवा आपला गरम झालेला आहे. तर आता आपण हे जे अख्खे गरम मसाले आहेत ते भाजून घेऊया. वेगवेगळे भाजले तरी सुद्धा चालतील आणि एकत्र भाजले तरी सुद्धा चालतील. तर मी इकडे हे एकत्रच भाजते आणि अगदी थोडंसं आपल्याला भाजून घ्यायचं, जास्त असं लालसर वगैरे नाही करायचं आहे. अगदी थोडंसं त्याचा कलर चेंज होईपर्यंत आणि त्याला छान असं सुगंध येईपर्यंत आपण भाजून घेऊयात. आपण ह्याच्यामध्ये कोणताही रेडीमेड मसाला टाकत नाहीये, आपण हे घरगुती पद्धतीमध्ये लोणचं बनवतोय. आपलं जोपर्यंत तेल गरम होऊन थंड होतंय ना तोपर्यंत आपण हे भाजून, म्हणजे कसं आपला वेळ पण वाचेल आणि होईल सुद्धा. तर इकडे आपला हा अख्खा गरम मसाला आहे हा भाजून झालेला आहे. आता आपल्याला मेथी दाणे भाजून घ्यायचे, त्याच्यात थोडंसं तेल टाकायचं आणि छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे.
हा किडा आहे.
आणि थोडंसं तेल टाकायचं त्याच्यामध्ये आणि खमंग अशी आपल्याला भाजून घ्यायची आहे, फुले इतपत भाजून घ्यायची.
I'm beating.
बघा मेथी आपली छानपैकी फुलतीये, म्हणजे इथे थोडं कडवटपणा निघून जाईल आणि छान अशी खमंग लागेल आणि आपलं लोणचं सुद्धा कडू होणार नाही. आता हे बघा आपलं हे असं छानपैकी वाटण रेडी झालेलं आहे. आता आपलं तेल सुद्धा गरम होऊन थोडं थंड झालेलं आहे, तर ते आता मी इकडे घेते एक साईडला. आणि आपल्याला अगदीच कोमट ह्याच्यातच करायचं आहे, एकदम गरम गरम तेलात केलं तर आपले सगळे मसाले जळतील याची आपल्याला खात्री घ्यायची आहे आणि मगच सगळं टाकून घ्यायचं आहे. आता हे आपण सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
ती चॉकलेट बघा, चॉकलेट.
सगळे मसाले त्याच्यामध्ये व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया आणि मग आपल्याला याच्यामध्ये कैरीच्या फोडी टाकायच्या.
आता तो चॉकलेट बघा, चॉकलेट.
आता सगळे मसाले आपण आहे ना व्यवस्थित मिक्स केले. जर ह्याच्यात तुम्हाला असं वाटलं की मीठ कमी पडतं तर आपण जेव्हा हे 8-10 दिवस मुरत ठेवणार ना तेव्हा ह्याच्यामध्ये चाखून जर मीठ टाकलं तरी सुद्धा चालेल, किंवा तुम्हाला असं वाटलं की तेल कमी पडलं आहे तर वरून खूप असं कडकडीत मग थंड करून टाकलं तरी सुद्धा चालेल. आता आपण ह्याच्यामध्ये सगळ्या फोडी टाकून घेऊया. आणि हे लोणचं मुरण्यासाठी 8 ते 10 दिवस इझिली जातात. आणि आपल्याला आता हे ह्याच्यामध्ये मिक्स करून ह्याला छानपैकी झाकण बंद करून ठेवायचं आहे, किंवा मिक्स करून झाल्याने तुम्ही बरणीमध्ये ओतून सतत त्याला हलवायचं आहे 8 दिवस तरी किमान. आता आपलं हे लोणचं छानपैकी मिक्स होतंय आणि ह्याला अजून तेल सुटणार, जेवढे आपण दिवस त्याला मुरत ठेवणार ना 7-8 दिवस त्याला अजून तेल सुटणार. आणि आपण आपल्याला हे स्टोअर करून ठेवायचं आहे काचेच्या किंवा चिनी मातीच्या भरणीमध्ये. पण सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं की ती चिनी मातीची भरणी गरम करून त्याला हिंग लावून गरम करून मग त्याच्यामध्ये आपल्याला स्टोअर करून ठेवायचं आहे. आता हे आपलं लोणचं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. ह्याला 8 ते 10 दिवसानंतर आपल्याला सतत एक एक दिवस हलवत मग हे नंतर आपल्याला वापरण्यासाठी काढायचं आहे. आता 1-2 तास आहे ना आपलं जे लोणचं आहे ते व्यवस्थित सेट झालं, तर पुन्हा एकदा ह्याला बघा मी असं वरून खाली हलवते आणि आता आपल्याला ते बरणीमध्ये टाकून घ्यायचे, काचेच्या बरणीमध्ये. तर पहिला मिक्स करूया आणि मग टाकून घेऊया. म्हणजे कशा वरच्या खालच्या फोडी त्यांना व्यवस्थित मीठ मसाला लागेल. तसं हे आपल्याला ना सतत 8 दिवस करायचं आहे. म्हणजे जोपर्यंत आपण त्याला सेट होऊ देत नाही ना, म्हणजे रोजच्या रोज सकाळी मॉर्निंगला त्याला आपल्याला हे व्यवस्थित सेट करायचं आहे. आणि बघा आता मी हलवते ना, त्याचा सुगंध इतका मस्त येतो ना की असं वाटतं की आताच खावं, पण मी आता लगेच नाही खाणार, कारण की हे कसं आपण लोणचं होममेड जे लोणचं असतं ते आपण घरी देवाला पण कधी कधी नैवेद्याला ठेवतो. बाहेरचं लोणचं असतं ते बघा आपण देवाला नैवेद्याला ठेवत नाही, शिवाय पापड वगैरे जे होममेड आहे ते आपण ठेवतो. म्हणून म्हटलं की आधी चव नाही करत. छान सुगंध सुटला याचा. आपण असा वेगळा असा मसाला कोणता वापरला नाही आणि माझ्या तोंडाला बघा पाणी सुटलंय. तर आता आपण आहे ना हे ह्याच्यात टाकून घेऊया. तेल वगैरे सांडतंय ना, त्याच्यामुळे म्हटलं की हे हळू. आणि ते कसं आपण जेव्हा हलवणार ना त्याच्यानंतर आपल्याला हे टिश्यू पेपर म्हणा, जो वरचा थर असेल ना, जिथे आपल्या लोणच्याचा शेवट होतो तो वरचा थराला जर असं मसाला वगैरे असेल ना तर तो आपल्याला आहे ना टिश्यू पेपरने किंवा कॉटनच्या कपड्याने किंवा आपल्या कागदी कपड्याने वगैरे तो पुसून घ्यायचा. नाही मग काय होईल, खाली लोणचं व्यवस्थित राहील आणि वरती कोरडं पडून त्याला बुरशी येईल. पद्धतीचे लोणच्याची मी रेसिपी दाखवलेली आहे. तुम्हाला जर आवडली नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असेच नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.